नमस्कार नाशिककर, आज आपण आलो आहोत नाशिक पॅरालिसिस सेंटरमध्ये. या सेंटरची खास गोष्ट म्हणजे येथे उपचार करणारे डॉक्टर, ज्यांना पॅरालिसिसचा स्वतःचा अनुभव आहे. डॉक्टर राजेंद्र कडनर आणि डॉक्टर भूषण गायकवाड यांनी मिळून हे सेंटर सुरू केले आणि आज 1 लाखापेक्षा जास्त रुग्णांनी येथे उपचार घेतले आहेत आणि त्यांना एक नवीन जीवन मिळालं आहे. इथे फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, Panchakarm आणि पेशंटसाठी विशेष सत्र घेतली जातात, जे त्यांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम करतात.
दुर्गुणाचा वळ पाहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.